नांदगाव पोलिसांनी दोन गुटखा माफियांना रंगेहात पकडले. नाशिक जिल्ह्यात असलेल्या नांदगाव तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला अभय नाही अशी ठाम भूमिका नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी घेतल्यानंतर चांगले चांगल्यांचे धाबे दणाणले आहेत. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना गुप्त माहितीच्या आधारे चाळीसगाव येथून नांदगाव शहरात दोन गुटखा विक्री विक्री माफिया येणार असल्याची माहिती मिळताच एन सातशे त्रेपन्न नॅशनल हायवे हुतात्मा चौक येथे सापळा रचून दोन गुटखा विक्री माफिया आरोपी रोहित शरद यादव वय वर्ष एकवीस, आकाश रामदास आहेर वय वर्ष चोवीस यांना रंगेहात पकडून तीस हजार आठशे दहा रुपये मुद्देमालासह अटक करून दोन मोबाईल, एम एच वीस जी एस त्रेसष्ट शहात्तर क्रमांकाची एक मोटरसायकल जप्त करण्यात आली. पोलीस शिपाई सागर बोरसे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणतीस भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर पुढील तपास करत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. मुक्ताराम बागुल, नांदगाव प्रतिनिधी.